सगळ्यांच्या अगोदर उठते, सगळ्यांच्या नंतर झोपते. एवढंच काय आत्या, मरल पण काम चुकणार नाही. एवढं करून सुद्धा पोटात पोटभर खायला मिळत नाही. सासू कधी नीट बोलत नाही, दीर कायम धावून येतो, नवरा कधीच माझी बाजू घेत नाही, तो जनावरांना कमी मारतो एवढं मला मारतो. आत्या मला असं वाटतं मरून जावं. मग आमची आई म्हणायची का मरत नाही, पोरांसाठी जगत नाही, नवऱ्यासाठी जगत नाही, आत्या फक्त जगते माझ्या बापाच्या नावासाठी. माझ्या बापाकडं कुणी असं बोट करायला नको, याच्या पोरीने असं केलं. एक आदर्श माता, एक आदर्श गृहिणी, एक आदर्श पतिव्रता कैलासवासी गंगा भागीरथी भागुबाई भीमाजी कतवारे या माऊलीच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आजचं हे कीर्तन आहे. या माऊलीविषयी जेवढं बोलावं तेवढं फार कमी पडेल, एवढा मोठा या माऊलीचा त्याग आहे, या आईचा त्याग आहे. अगदी या माऊलीचे सुपुत्र शिवाजी दादा भीमाजी पाटील कतवारे आणि गंगा भागीरथी मंगलाताई बाबाजी पाटील जाधव, आदरणीय या माऊलीचे सुपुत्र शिवाजी दादा अगदी 1.5 वर्षाचे असताना आणि या माऊलीची कन्या मंगलताई अवघी एक 1.25 महिन्याची असताना दादांचं या माऊलीच्या मुलाचं वय 1.5 वर्ष आणि मुलीचं वय अगदी 1.25 वर्षाचंच वय म्हणायला काय हरकत नाही, 1.25 महिन्याचीच मुलगी, तर बापाचं जाणं झालं. आणि या माऊलीचं आदरणीय आजीचं भागुबाईचे पती यांनी ये लोकाची यात्रा संपवली तेव्हा एवढीशी लहानशी ही लेकरं घेऊन या माऊलीच्या प्रपंचाची सुरुवात वाताहात, सासूबाईचा आधार, आजीचा आधार मिळाला आणि या कुटुंबातील सेवा करताना अगदी शून्यातून प्रपंच उभा करताना आज मला या भागातून येताना आता रस्ते बरे आहेत, इंग्रजांच्या काळात आणि त्या काळात 72च्या अगोदर काय अवस्था असणार आहे. माझा त्यावेळी जन्मही नाही, मी 74चा जन्म आहे माझा. म्हणजे त्या काळचा तो काळ, कुठलाही लाईटची व्यवस्था नाही, आवाज वाढू नको मला, लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, रस्ते नाही, शेती अगदी खडतर, ती करून घेताना कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि कष्ट म्हणजे अगदी हाडाचं पाणीच करणं, रक्ताचं पाणी करून आणि अगदी या कष्टातून जीवन काढताना या माऊलीने कसे दिवस काढले असतील आणि ते आयुष्य सुद्धा या माऊलीला एवढे कष्ट करून सुद्धा 103 वर्षाचं आयुष्य मिळतं. नातवंड जवळजवळ मला त्यांचे नातू सांगत होते का 18 ते 19 नातू आहेत, नाती आहेत, पंती आहेत, मोठा परिवार या माऊलीच्या मागं आहे. आणि प्रपंच करताना अगदी शून्यातून प्रपंच करताना आपल्या मुलांना वेळेला कोंड्याचा मांडा करून या माऊलीने घास भरवण्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत. एक वाक्य माझं आयुष्यभर लक्षात ठेवा, ऐन तारुण्यात पती जाऊ नये आणि वृद्धांच्या उतार वयात बायको जाऊ नये. कारण ऐन तारुण्यामध्ये पती गेल्यानंतर त्या माऊलीने प्रपंच करताना ज्याच्या नावाने मस्तकावर कुंकू लावले त्याच्याशी एकनिष्ठ अगदी शेवटचा श्वास घेईपर्यंत तिला सातत्याने सीतेसारख्या परीक्षा द्याव्या लागतात. 6 महिन्याने प्रभू रामचंद्राने सीतेची सोडवणूक केली, रावणाकडून सोडवलं. ताब्यात घेताना म्हटले, सीते या जगाला कळू दे तू पतिव्रता आहे, अग्नीमध्ये प्रवेश कर आणि अग्नीतून जर तू शाश्वंत जर तशीच निघाली, कुठलाही तुला अग्नीचा स्पर्श न होता तो जर बाहेर आली तर पतिव्रता. सीतेला अग्नी परीक्षा द्यावी लागली समाजासाठी. अजून सांगतो, त्यानंतर प्रभू रामचंद्र अयोध्येला आले. अयोध्येत आल्यानंतर राजकारभार सुरू झाला. एकाने फक्त वाक्य वापरलं, एक वाक्य, एक बोलला, आपल्या बायकोला भांडताना म्हटला, रामासारखा वेडा नाही, 6 महिने बायको बाहेर होती आणि मग घरात घेतली. प्रभू रामचंद्राने सीतेचा लगेच त्याग करून टाकला. आणि वाल्मिक आश्रमामध्ये लव अंकुशांचा जन्म झाला, लवकुशांचा जन्म झाला. लवकुश जन्माला आले आणि मग त्यांनी त्या मुलांनी आपल्या आईला न्याय मिळावा म्हणून बापाकडे दाद मागितली. प्रभू रामचंद्रांच्या दरबारात जाऊन दाद मागितली का माझी आई एवढी महान पतिव्रता असताना, माझी आई निष्कलंक असताना तुम्ही जे डाग लावलाय तो कोणाच्या म्हणण्याने लावला? राजा, तू स्वतःला आदर्श समजून घेतो आणि तुझ्या राजदरबारामध्ये, तुझ्या या नगरीमध्ये जर असा अन्याय होत असेल तर तू राजा म्हणण्याचा, आदर्श राजा म्हणण्याचं कसं म्हणायचं?
वसिष्ठांच्या लक्षात आलं, सर्वांच्या लक्षात आलं, ही प्रभू रामचंद्रांची मुलं आहेत. आणि मग प्रभू रामचंद्रांनी त्यांचा स्वीकार केला. आई सीतेला ते मुलं घेऊन आली. प्रभू रामचंद्रांनी लवला आणि कुशला हाक मारली. दोन्ही मुलं बापाकडे पळत गेली. बापाने दोन्ही मुलांना मांडीवर घेतलं. सीता वाट पाहत होती, आता तरी माझा पती म्हणेन आमच्या गादी, आमच्या सिंहासनाच्या शेजारी येऊन बसा. पण प्रभू तिला म्हणेना तू येऊन बस. मग सीता म्हणाली, आपल्या मुलांना हाक मारली. ही मुलंही म्हणाली, बाबा आईला का नाही हाक मारली? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणतात, या अयोध्या नगरीला कळू दे, तू महान पतिव्रता आहेस, अग्नीमध्ये प्रवेश कर आणि अग्नी परीक्षा पुन्हा एकदा दे. आणि अग्नी परीक्षा देताना या अग्नीतून जर तू बाहेर आलीस आणि अग्नीने तुला जर स्पर्श केला नाही तर या नगरीला कळेल तू महान पतिव्रता आहे. सीता म्हणते, एवढी परीक्षा एकदा दिली आहे आणि पुन्हा जर या अयोध्या नगरीला माझी पतिव्रतेची, माझी पातिव्रत्याची परीक्षाच बघायची असेल तर या क्षणाला रघुनंदन प्रभू रामचंद्र स्वप्नात सुद्धा परपुरुषाचा मनात स्पर्श झाला नाही. स्वप्नात सुद्धा मी रामाशिवाय दुसऱ्या पुरुषाचा मनात सुद्धा विचार आलेला नाही. जर आला असेल आणि मी जर खरीच पतिव्रता असेल तर या क्षणाला धरणी कंप होईल आणि ही धरणी माता मला तिच्या पोटामध्ये धारण करून नेली. विजांचा कडकडाट झाला, मेघांचा गडगडाट झाला, धरणी कंप झाला आणि सीता धरणीमध्ये गुप्त झाली. जिवंतपणी परीक्षा द्यावी लागली आणि आयुष्यभर तिला पतिव्रतेला परीक्षा द्यावी लागते. या तारेच्या कसरतीवरून ही माय चालली. ऐन तारुण्यात पती गेल्यानंतर त्या पतिव्रतेला किती वेदना असतात हे ज्याच्या बियाला बेतलंय त्यालाच कळतं. विठ्ठल. म्हणून या माऊलीला शतवार प्रणाम करावा, शतवार नमस्कार करावा, शतवार या माऊलीच्या चरणावर मस्तक ठेवावं. असं आयुष्य या माऊलीने काढलेलं आहे. सोपं आयुष्य नाही. मुलं लहानची मोठी करताना काही नसताना प्रपंच उभा करायचा हे सोपं नाही. आता बोलायला सोपं जातंय, तिने सहन केलंय. आत्ताची असती तर पोरं टाकून पळून गेली असती, निघून गेली असती. का सहन करून गेली असती? आता काळ बदललाय. पण बापाच्या नावासाठी आमची आई भांडी घासायला नदीवर जायची. ती शेजारची काकू यायची आणि असा हंडा बाजूला ठेवायची आणि आमच्या आईबरोबर गप्पा मारत असायची. ती म्हणायची, आत्या रात्री उपवाशी झोपले.
सगळ्यांच्या अगोदर उठते, सगळ्यांच्या नंतर झोपते. एवढंच काय आत्या, मरल पण काम चुकणार नाही, एवढं करून सुद्धा पोटात पोटभर खायला मिळत नाही. सासू कधी नीट बोलत नाही, दीर कायम धावून येतो, नवरा कधीच माझी बाजू घेत नाही, तो जनावरांना कमी मारतो एवढं मला मारतो. आत्या मला असं वाटतं मरून जावं. मग आमची आई म्हणायची का मरत नाही, इथं पुढं जायचं आणि जीव द्यायचं. ती म्हणायची आत्या मी मेले तर माझ्यासाठी कोण रडायला आहे आणि माझ्याबद्दल कोणाला वाईट लागणार आहे? माझं काय असणं का नसणं सगळ्यांना सारखं आहे. मी असले तरी नसले तरी काही फरक पडणार नाही कोणाला. आत्या उद्याही मी मरून जाईल. रोज वाटतं नदीवर आलं का जीव द्यावा, पण मला मरता नाही येत आत्या. मग आमची आई म्हणायची का मरत नाही, पोरांमुळं. त्याशी मान हलवायची नाही, इकडं लक्ष द्या, पोरांमुळं ती अशी मान हलवायची नाही मान, पण नवऱ्यामुळं ती म्हणजे अजिबात नाही. मग कोणासाठी जगती, मरायला घाबरती का मग? ती म्हणाली मरायला घाबरत नाही, पोरांसाठी जगत नाही, नवऱ्यासाठी जगत नाही, आत्या फक्त जगते माझ्या बापाच्या नावासाठी. माझ्या बापाकडं कुणी असं बोट करायला नको, याच्या पोरीने असं केलं. माझ्या बापाला कुणी असं म्हणायला नको, याची पोराशी. माझ्या बापाला मान खाली घालायची वेळ येऊ नये ना, म्हणून आत्या जीवन जगते आणि जाळते. तसं या माऊलीनी बापाच्या नावासाठी ज्या घरात आली, दोनच लेकरांना आयुष्य जाळलं, हे सोपी गोष्ट नाही. आणि अशी आई होणं फार कमी मित्रांनो. कोणासाठी केलं असेल? फक्त आपल्या लेकरांसाठी. अभंगाचं पहिले चरण.
लेकुरात हित, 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 लेकुरात हित.
लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित.
लेकुरात हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
माऊलीचे
वाहे
माऊलीचे
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. केवळ आपल्या लेकराच्या कल्याणासाठी जे आपलं आयुष्य झिजवते तिचं नाव असतं आई. या मातेविषयी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. या माऊलीची सेवा करण्याची संधी मला जे आज प्राप्त होते ते माझे परमार्थ प्रेमी परमस्नेही माझे मित्र सुभाषराव हरिभक्तीपरायण सुभाष महाराज आडनाव बेनके नाही का, यांच्या प्रेमास्तव अनेक वेळा या भागात येण्याचा योग आला. आमचे बऱ्याच दिवसांनी पाटलांची भेट झाली, रामकृष्ण महाराज नाही का, तिडके नाही का, तिडके पाटील, फार जुनी ओळख आमची. मला वाटतं मिलिटरी मॅन होती ना. विठ्ठल विठ्ठल. मातृत्व सांगत असताना मी एक वाक्य नेहमी वापरत असतो, दररोजच्या जेवणाची काळजी करते आई आणि आयुष्याच्या जेवणाची काळजी करतो बाप. घरातलं मांगल्य असतं ते आई, पण घरातलं अस्तित्व मात्र असतो पिता. पाजण्यासाठी झुरत असते आई आणि पिण्यासाठी झुरत असतं बाळ. पाजून तृप्त होते आई आणि पिऊन तृप्त होतं बाळ. रायगडावर दूध घालायला गेलेली गवळण खाली येत होती, बाळाला पाजण्यासाठी झुरत होती आणि तिचं लेकरू दूध पिण्यासाठी झुरत होतं. घरी आली, दरवाजाला लात मारली, दरवाजा उघडला, बाळाला मांडीव घेतलं, ती पाजून तृप्त झाली आणि बाळ दूध पिऊन तृप्त झालं. अंगावरचा पदर ओढायला गेली तेव्हा लक्षात आलं अर्धी साडी किल्ल्यालाच. महाराजांनी तिला विचारलं, कशासाठी गेलं? या कड्यावरनं उतरू शकते फक्त पाण्याची धार आणि हा कडा चढू शकतो फक्त वारा, इथून कशी उतरली? ती म्हणाली, महाराज आता जर उतर म्हणाले तर नाही उतरता येणार. तेव्हा बाळाला पाजण्यासाठी झुरत होते, बाळ पिण्यासाठी झुरत होतं, बाळाला पाजून तृप्त झाले, बाळ दूध पिऊन तृप्त झालं. तेव्हा पदर ओढायला गेले तेव्हा लक्षात आलं अर्धी साडी किल्ल्यालाच. महाराज ना कुठली चोरी ना कुठली लबाडी, फक्त लेकरासाठी केलं राजा. तिथे महाराजांनी बुरुंज बांधून घेतला, न कोणी परत धाडस करायला, आणि तिचंच नाव दिलं हिरा करणीचा बुरुंज, हिरकणीचा बुरुंज म्हणून रायगडावर आजही साक्ष देतोय. आई बाळासाठी काय करू शकते?
काय नाही माता गौरवित बाळा, काय नाही माता गौरवित बाळा,
काय नाही काय नाही
गौरवित हो, काय नाही माता गौरवित बाळा, काय नाही माता गौरवित बाळा,
काय नाही काय नाही.
काय नाही.